लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी एक ऑगस्ट. एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला. कदाचित त्यांनी स्वातंत्र्य पाहिले असते तर प्रथम प्रधानमंत्री होण्याचा मान त्यांनाच मिळाला असता. इंग्रज सरकारला सळो की पळो करून सोडले होते. त्यांनी लोकांना स्वातंत्र्यासाठी सज्ज राहावे म्हणून केसरी मराठा वृत्तपत्र काढले. मी शेंगा खाल्ल्या नाही, टरफले सुद्धा उचलणार नाही असे शाळेत बाणेदार उत्तर देणारे टिळक पुढे सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? तसेच स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. हे संवाद इंग्रजांच्या वर्मावर बसले. सरकारने त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला भरला. जन्मठेपेसाठी देशाबाहेर मंडालेच्या तुरुंगात पाठविले. आजच्या राजकारण्यांना तुरुंगवास नको म्हणून रात्रीच्या अंधारात कोलांट्या, बेडूक उड्या मारून पार्टी बदलतात. त्यावेळी ज्यांनी ज्यांनी तुरुंगवासाचा अलंकार चढविला ते अजरामर झाले. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, सुभाषचंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधीजी, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्याला तोड नाही, बेजोड आहे. टिळकांनी सर्व काही साचेबद्ध बनविले, मात्र वारसदार फसगतीत अडकले. लोकभावना पाहण्याऐवजी पक्ष पाहून आपल्या निष्ठा ठरविल्या. गणेशोत्सव टिळकांनी केसरीवाड्यातून सुरू केला, पण तेथेही ते पाचव्या क्रमांकावर राहिले. स्वातंत्र्य समरात पुणे आघाडीवर राहिले होते, कारण टिळकांनी नेतृत्व आपल्या हाती घेतले होते. पुण्यातून क्र क्रांतिकारकांची फौजच निर्माण झाली होती. टिळक गेले, त्यांची अंत्ययात्रा सुद्धा न भूतो न भविष्यती अशीच होती. असाच रेकॉर्ड राहिला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आपल्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शाळा सोडून या फकीराने शाहिराचा डफ हाती घेतला. त्यांना साहित्यरत्न किताब समाजानेच दिला, मेजवानी दिल्याप्रमाणे दिला नाही, तर अनेक संकटे, समाजाचे अत्याचार सहन करून सज्ज झाले. टाकीचे घाव सहन केल्याशिवाय दगडाला सुद्धा देवपण मिळत नाही. समाज व्यवस्थेत आपला समाज बसविण्यासाठी अनेकांनी योगदान दिले आहे. मातंग समाज कुठेही कमी पडू नये म्हणून अण्णाभाऊंनी परिश्रमाची पराकाष्ठा केली. शाहिरीतून वेदनांना वाट मोकळी करून दिली. लढाई करणे म्हणजे बंदूक तलवारीनेच लढले पाहिजे असे नाही. अण्णाभाऊंनी शाहिरी आपले हत्यार बनविले. त्यातून समाजावर होणाऱ्या अत्याचारांना वाचा फोडली. त्यांचे पुतळे उगीच उभे उभारले गेले नाहीत. लोकांनी त्यांच्याकडे आपल्या आजारांची दवा म्हणून पाहिले. लोक कलाकाराकडे आकर्षित होतात, मात्र समाज दुसऱ्याला हिरो समजतो, पण आपण स्वतः बदलत नाही. अण्णाभाऊ साहित्यरत्न झाले, मात्र त्यांच्या समाजाने स्वतःमध्ये बदल घडविला नाही. त्यामुळेच दिवस पलटविण्याऐवजी बिघडत गेले. अण्णाभाऊ अजरामर झाले, मात्र समाज तेथेच उपेक्षित राहिला. राजकारणी स्वतः देत नाही, हिसकावून घ्यावे लागते, मनोजदादा जरांगेंप्रमाणे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.